मध्यपूर्वेतून एक अशी इमेज समोर आली आहे ज्याने सगळ्या जगाचं लक्ष वेधून घेतलंय. हा लाल झेंडा, जो फक्त एक कापडाचा तुकडा नाही, तर एक खूप गंभीर संदेश देतो. तर काय आहे हा लाल झेंडा आणि याचा नेमका अर्थ काय? चला समजून घेऊया. आणि मग प्रश्न पडतो की इराणनी इतकं मोठं पाऊल का उचललं? आपल्या सगळ्यात पवित्र ठिकाणांपैकी एकावर हा लाल झेंडा का फडकवला? यामागे काय कारण आहे आणि याचे परिणाम काय असू शकतात? तर झालं असं की कोम नावाचं एक पवित्र शहर आहे इराणमध्ये. तिथल्या जामकरण मशिदीच्या घुमटावर अचानक एक मोठा लाल झेंडा फडकवण्यात आला. आणि हे काही साधं धार्मिक काम नव्हतं, हा एक थेट राजकीय इशारा होता. आणि ह्याची वेळ म्हणजे टायमिंग खूप महत्वाचा आहे. हा झेंडा कधी फडकवला गेला? तर बरोबर तेव्हा, जेव्हा 13 जून 2025ला इस्रायलने इराणच्या लष्करी आणि अणुतळांवर जोरदार हवाई हल्ले केले होते. म्हणजे हल्ल्यानंतर लगेचच हा झेंडा वर गेला. त्यामुळे कारण आणि परिणाम एकदम स्पष्ट दिसतो. चला, आता त्या इस्रायली हल्ल्याबद्दल थोडं बोलूया, ज्याच्यामुळे इराणलाही प्रतिक्रिया द्यावी लागली. या कारवाईला नाव दिलं गेलं होतं ऑपरेशन रायझिंग लायन. पण हा हल्ला नेमका किती मोठा होता? या हल्ल्यांमध्ये फक्त लष्करी तळ नाही, तर इराणचं टॉप लष्करी नेतृत्वच टार्गेटवर होतं. म्हणजे बघा, सशस्त्र दलाचे प्रमुख मोहम्मद बागेरी, रिव्होल्युशनरी गार्ड्सचे कमांडर होसेन सलामी आणि सर्वोच्च लष्करी सल्लागार अली शामखानी. इतकंच नाही, तर काही मोठे अणुशास्त्रज्ञ आणि साधे नागरिकसुद्धा मारले गेले, ज्यात महिला आणि लहान मुलांचाही समावेश होता. यावरून हल्ल्याची भीषणता आपल्या लक्षात येते. बरं, आता ज्या ठिकाणी हा झेंडा फडकावला ती जागा म्हणजे जामकरण मशीद इतकी महत्वाची का आहे? कारण ही काही साधीसुधी जागा नाहीये आणि त्यामुळेच या घटनेचं गांभीर्य आणखीनच वाढतं. ही जामकरण मशीद शिया मुस्लिमांसाठी खूप पवित्र मानली जाते. लोकांची श्रद्धा आहे की ही मशीद 12व्या इमाम म्हणजे इमाम मेहदी यांच्या आदेशाने बांधली गेली होती आणि असं मानलं जातं की ते परत येऊन जगात न्याय प्रस्थापित करतील. त्यामुळे विचार करा, अशा पवित्र ठिकाणी फडकावलेल्या कोणत्याही प्रतीकाचा अर्थ किती खोल असू शकतो. ओके, तर आता येऊया मूळ मुद्द्यावर. हा लाल झेंडा, याचा नक्की अर्थ काय? हे फक्त एक लाल रंगाचं कापड नाहीये. शिया परंपरेत याला एक खूप मोठा आणि गंभीर अर्थ आहे. शिया परंपरेत लाल झेंडा म्हणजे अन्यायकारकपणे सांडलेलं रक्त. आणि जेव्हा हा झेंडा फडकवला जातो, तेव्हा तो एक प्रकारे सार्वजनिक पुकारा असतो की ज्यांचा अन्यायकारकपणे जीव गेलाय त्यांच्यासाठी न्याय हवा किंवा सूड हवा.
हा एक थेट संदेश आहे की झालेला रक्तपात विसरला जाणार नाही. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, इराणने हा झेंडा पहिल्यांदाच वापरलेला नाहीये. यामागे एक पॅटर्न आहे, एक इतिहास आहे. चला, ही टाईमलाईन बघा. जानेवारी 2020, कासिम सुलेमानींच्या हत्येनंतर हा झेंडा दिसला. मग एप्रिल 2024मध्ये जेव्हा इराणने इस्रायलवर हल्ला केला. त्यानंतर जुलै 2024मध्ये हमास नेते इस्माईल हानिया यांच्या हत्येनंतर आणि आता पुन्हा जून 2025मध्ये. यावरून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते, जेव्हा जेव्हा इराण किंवा त्याच्या मित्रपक्षांवर मोठा हल्ला होतो, तेव्हा तेव्हा हा लाल झेंडा प्रतिक्रियेचं प्रतीक म्हणून वापरला जातो.
आणि ह्या झेंड्याला, या प्रतिकात्मक कृतीला आणखी वजन मिळतं ते इराणच्या सर्वोच्च नेत्याच्या शब्दांनी. अयातुल्ला खामेनी यांनी तर थेट धमकीच दिली आहे. ते म्हणाले की झिओनिस्ट राजवटीने स्वतःला एका कठू आणि वेदनादायक नशिबाच्या दारात उभे केले आहे आणि ते त्यांना नक्कीच मिळेल. म्हणजे त्यांचा इरादा अगदी स्पष्ट आहे की ते हे प्रकरण हलक्यात घेणार नाहीत.
तर बघा, एका बाजूला आहे न्यायाचं प्रतीक आणि दुसऱ्या बाजूला आहे सुडाचं वचन. हा लाल झेंडा फक्त एक इशारा नाहीये, तर एका मोठ्या संघर्षाची सुरुवात असू शकतो. आता यानंतर काय होणार, पुढचं पाऊल काय असेल, हाच खरा प्रश्न आहे जो सगळ्यांना पडलाय.